गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
महाराष्ट्रभर इतर राज्यांमध्ये गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरांमध्ये ज्येष्ठा गौरी पूजन केलं जातं. 2024मध्ये 10 सप्टेंबर रोजी Gauri Avahan आहे, तर 11 सप्टेंबर रोजी गौरी पूजन आहे आणि 12 सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन आहे. या तिन्ही दिवसांची संपूर्ण माहिती चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला म्हणजेच 7 सप्टेंबर 2024 रोजी गणपती बाप्पा विराजमान झाले आणि सध्या संपूर्ण राज्यभरात गणेशोत्सवाचा उत्साह ओसंडून वाहत आहे. बाप्पांच्या आगमनासाठी अनेक जण आतुर झाले होते. बाप्पांच्या आगमनासह महिलांमध्ये गौराईच्या आगमनाचाही उत्साह पाहायला मिळतो. यंदा मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी गौरीचं आवाहन केलं जाईल, तर बुधवारी 11 सप्टेंबर रोजी गौराईचं पूजन केलं जाईल. त्याचबरोबर गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतींचं विसर्जनही केलं जाईल. ज्येष्ठ गौरी आव्हानाचा शुभमुहूर्त 10 सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते रात्री 8:04 आहे. या वेळेमध्ये कधीही गौरींचं आवाहन करता येऊ शकतं. त्यानंतर 11 सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरी पूजन असेल. 12 सप्टेंबर रोजी ज्येष्ठ गौरी विसर्जन रात्री 9:51 आहे. ज्येष्ठ गौरीचं आवाहन 10 सप्टेंबर रोजी आहे. ते सूर्योदयापासून ते रात्री 8:04 आहे. अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठ गौरींचं आवाहन केलं जातं. हे नक्षत्र रात्री 8 पर्यंत आहे. त्यानंतर ज्येष्ठ नक्षत्र सुरू होईल, ते दुसऱ्या दिवसापर्यंत असेल. त्यामुळे ज्येष्ठ नक्षत्रावर गौरींचं पूजन केलं जातं. मूळ नक्षत्र 12 सप्टेंबर रोजी गुरुवारी रात्रीपर्यंत असेल, तेव्हा गौरीचं विसर्जन केलं जातं. या दिवशी गौरी म्हणजे देवी पार्वती आणि श्री गणेशाची पूजा केली जाते. श्री गणेश चतुर्थीच्या 2 किंवा 3 दिवसांनी देवी पार्वतीचं आवाहन केलं जातं. गणरायाप्रमाणेच गौरींचं देखील उत्साहात स्वागत होतं. यावेळी फुलांनी आणि कलाकुसरीच्या वस्तूंनी सजावट केली जाते. बाजारात सुंदर आणि सुबक असे गौरींचे मुखवटे सुद्धा मिळतात. यामध्ये शाडू मातीचे, पितळी, कापडी, फायबरचे असे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. काही जण केवळ मुखवट्यांचीच पूजा करतात, तर काही जणांकडे उभ्या किंवा बैठ्या स्वरूपातील गौरी असतात. राज्यभरात गौराईचं आगमन आणि पूजेच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी पाहायला मिळते. त्याचबरोबर समुद्रातील किंवा नदीतील खडा आणून पूजनाची रीतही असते. काही ठिकाणी तांब्यावर चेहरा रेखाटून गौरी पूजन केलं जातं. प्रत्येक कुटुंबात आपापल्या पद्धतीनुसार गौरी बसविल्या जातात. मनोभावे गौरींची स्थापना करून त्यांचं पूजन केलं जातं. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असंही म्हटलं जातं. या दिवशी गौराईचा शृंगार केला जातो. तिला विविध पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो. अनेक ठिकाणी गौरी आगमनाला महालक्ष्मींचं आगमन, त्याचबरोबर माहेरवाशीण देखील म्हटलं जातं.
देवी गौरी या गणेशाची आई पार्वतीचं दुसरं नाव आहे. देवी गौरीचं घरांमध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुखसमृद्धी घेऊन येते असं म्हटलं जातं. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरींच्या दोन मूर्ती, चित्र किंवा खडे घरी आणून त्याची पूजा केली जाते. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन केलं जातं. पहिल्या दिवशी आवाहन केलं जाईल. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद, त्याचबरोबर काही लोक त्या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करतात आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. आधी सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठा गौरीचं आवाहन हे 10 सप्टेंबर रोजी रात्री 8:04 कधीही करता येऊ शकतं. त्यानंतर 11 सप्टेंबर रोजी बुधवारी ज्येष्ठा गौरीचं पूजन होईल आणि 12 सप्टेंबर रोजी गुरुवारी ज्येष्ठा गौरीचं विसर्जन रात्री 9:51 केलं जाईल. काही प्रदेशात गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजनाची उपासना देखील मानली जाते. या सणात गौरीच्या मूर्ती सजवल्या जातात आणि विशेष पूजा केली जाते. महाप्रसादात आपापल्या परंपरेनुसार अनेक पदार्थांचा नैवेद्य केला जातो. सवाष्णींना हळदी कुंकू समारंभासाठी बोलवलं जातं. भारतातील प्रत्येक प्रदेशाची स्वतंत्र संस्कृती आहे आणि त्यातील बहुतेक संस्कृती ही 5000 वर्ष जुन्या आहेत अशी मान्यता आहे. गौरीचं पूजन करण्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरींचं चित्र काढून अनेक ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींची रोपं अर्थात तेरडेची रोपं एकत्र बांधून त्याची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांनी सजवत असतात. गौर सजवल्यानंतर शुभमुहूर्तात गौरी बसवतात. गौरीला घरात आणताना रांगोळीने 8 पावलं काढतात. थाटामाटात गौरीला घरात आणतात. प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान केलं जातं. महापूजनात पानाफुलांची आरास करतात. शेवंतीची वेणी माळवतात. हार चाफ्यांची फुलं, केवड्याची पानं वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मींची पूजा करतात आणि महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची ही पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वान्न, त्याचबरोबर फराळांचे पदार्थ करतात. पुरणांची 16 दिव्यांनी आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो आणि अनेक जागी रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणं असे खेळ खेळून जागरणं केली जातात. तिसऱ्या दिवशी खीर कानोल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचं विसर्जन करतात.
परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असल्यास नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. तर अशा प्रकारे ज्येष्ठा गौरी आवाहन केलं जातं, पूजन केलं जातं आणि त्यांचं विसर्जन केलं जातं. तर अशा प्रकारे ज्येष्ठा गौरी पूजन 2024 संबंधित आवाहन, पूजन, विसर्जन मुहूर्त आणि 3 दिवसाची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. याही व्यतिरिक्त तुमच्याकडे ज्येष्ठा गौरीचं पूजन कसं केलं जातं कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.